Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या धुळ्याचे police अधीक्षक श्रीकांत धिवरे हे त्यांच्या धडाकेबाज कारवायांमुळे चर्चेत आहे. अशातच त्यांनी अजून एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. महामार्गावर साध्या वेशात राऊंडला जाऊन police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी वसुलीसाठी थांबलेल्या 4 police कर्मचाऱ्यांवर कारवाई केली आहे. यात सोनगीरचे प्रमोद ठाकरे, सिराज खाटीक तर धुळे तालुका ठाण्याचे दीपक पाटील व वसंत वाघ या चौघा कर्मचाऱ्यांची तडकाफडकी police मुख्यालयात बदली करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे महामार्गावर होणाऱ्या वसुलीबाबत तक्रार आली होती. या तक्रारीची पडताळणी करण्यासाठी साध्या वेशात व खाजगी वाहनातून श्रीकांत धिवरे यांनी मध्यरात्री प्रवास केला. यावेळी त्यांना सोनगीर व धुळे तालुका police ठाण्याच्या हद्दीत महामार्गावर 4 police वाहनधारकांकडून पैसे वसूल करताना आढळून आले. यामुळे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या 4 कर्मचाऱ्यांची police मुख्यालयात तडकाफडकी बदली केली आहे. police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलेल्या या कामगिरीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.